नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 125 ग्राम खवा, 25 ग्राम पनीर, मैदा, 1 वाटी तूप, 1 वाटी पाणी, 1 वाटी साखर, चिमूटभर बेकिंग पावडर, 1 चिमूटभर वेलची पावडर आणि लागेल तेवढा केशर. आता आपण गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. हा घेतलाय, हा खवा सॉफ्टच आहे, पण तुमचा जर हार्ड असेल तर त्याला चांगला तळ हाताने मळून घ्यायचं. हे माझं आता व्यवस्थितच आहे, म्हणजे त्याला जास्त मळायची गरज नाही. तर आपण त्याच्यामध्ये हे पनीर घेतले ते घेऊया. ते पनीर आणि ते व्यवस्थित खवा आणि पनीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तळ हातानेच करायचं. आपण त्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढा मैदा घालून घेणार आहोत. जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं. आणि हे एक चिमूटभर बेकिंग पावडर घेणार आहोत आपण त्याच्यात. आता आपण गोळे बनवायला सुरुवात करूया. एकदम प्लेन झाला पाहिजे, आपल्याला क्रॅक गेला नाही पाहिजे त्या गोळ्यांना.
गोळे बनून तयार झालेले आहेत, त्याला क्रॅक गेलेले आहे, असे प्लेन एकदम झाले पाहिजे. आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. एक वाटी पाणी घेतले आणि एक वाटी साखर. साखर विरघळेपर्यंत आपण विरघळून घ्यायची आहे आणि 5 मिनिटं उकळून घ्यायची. आपल्याला साखरेचं पाक बनवायचं नाही. आता आपण ह्या साखरेच्या पाकामध्ये एक चिमूटभर वेलची पावडर आणि 4-5 केसर टाकून घेतले. 7. आपला पाक आता तयार आहे. आपण गुलाबजाम तळायला सुरुवात करूया. आपण तूप टाकून घेऊ. आपण गुलाबजाम तळायला सुरुवात करूया. मी नॉनस्टिकची घेतलेली आहे, कारण ते हे आपले गोळे ते कढईला चिकटू नये म्हणून हे नॉनस्टिकचं मी कढई घेतलेली आहे. आणि मग हे असं हलवून घ्यायचं. तळून तयार आहे, आपण काढून घेऊया. एकदम व्यवस्थित गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे.
आता आपण पाकामध्ये गुलाबजाम सोडून घेऊया. पाक गरमच असला पाहिजे, थंड किंवा कोमट झालेला नसावा.